नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियान अंतर्गत आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, काही वेळापूर्वी आपण आपल्या चॅनलवर एक महत्त्वाचा व्हिडिओ या संदर्भात बघितलेला आहे आणि त्यामध्ये या अभियानासाठी आपल्याला फोटो वगैरे कसे तयार करायचे आहे किंवा कोणते फोटो लागणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तर आपल्या बऱ्याचशा बांधवांचे कॉमेंट्स आलेले आहे की सर, यासाठी जे अडतीस फोटो लागणार आहे ते नेमके कोणते असणार आहे आणि त्याची यादी आम्हाला हवी आहे. तर मित्रांनो, या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण ते संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत आणि ती यादी आपल्याला कुठून प्राप्त होईल हे सुद्धा मी आपल्याला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियान अंतर्गत टप्पा क्रमांक दोन हजार चोवीस पंचवीस करिता अभियानासाठी लागणाऱ्या एकूण अडतीस फोटोची जी यादी असणार आहे ती कशा पद्धतीची असणार आहे, कोणते फोटो असणार आहे आणि याची पीडीएफ स्वरूपात आपल्याला कुठून प्राप्त होणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया.
शैक्षणिक ऑनलाईन कामाचे तसेच इतर टेक्निकल व्हिडिओ बघण्यासाठी आजच माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला असलेली बेल आयकॉन दाबा, तिथे ऑल हा पर्याय सिलेक्ट करा, जेणेकरून मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वात अगोदर प्राप्त होईल. तसेच व्हिडिओला लाईक व शेअरसुद्धा करा. धन्यवाद.
तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत आपल्याला जे अडतीस फोटो तयार करायचे आहे त्याची यादी आता आपण पाहणार आहोत. तर बघा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा फोटो यादी, साईज त्याची दोन एम बी पर्यंत असावी लागणार आहे प्रत्येक फोटोची. तर सेक्शन ए मध्ये आपल्याला आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे, एकूण बारा फोटो लागणार आहे. त्यापैकी बघा यादी अशा प्रमाणे असणार आहे. पहिली असणार आहे वर्गखोल्या ग्रंथालय प्रयोगशाळेचा फोटो, त्यानंतर मुख्याध्यापक कार्यालय कर्मचारी कक्ष, त्यानंतर तिसरा असणार आहे आरोग्य सेवा व्यवस्थापनाचा फोटो, चौथा असणार आहे स्वच्छता विषयक स्थिती, हँडवॉश स्टेशन वगैरे, सी डब्ल्यू एस एनचं स्वच्छतागृह, त्यानंतर पाचवा असणार आहे शालेय फर्निचर, त्यानंतर सहावा असणार आहे फोटो सुरक्षा तरतुदी व आपत्ती व्यवस्थापनाचा, सातवा असणार आहे पर्यावरणपूरक शाळा वृक्षारोपण वगैरे, त्यानंतर आठवा असणार आहे क्रीडांगण मैदान व साहित्य, त्यानंतर I T C पायाभूत सुविधा म्हणजे डिजिटल साहित्य जे काही असणार आहे त्याचा फोटो नववा असणार आहे, दहावा असणार आहे शैक्षणिक साहित्याचा, अकरावा असणार आहे आनंददायी वातावरण म्हणजे बोलक्या भिंती वगैरे, वर्ग सजावट वगैरे, आणि बारावा असणार आहे विद्यार्थी लाभाच्या योजना. तर हे जे बारा फोटो आहे मित्रांनो हे पहिल्या सेक्शनचे असणार आहे. त्यानंतर दुसरं जे आहे पोर्टलवरील जे आधारचं स्टेटस आहे सरळ आणि युडायस पोर्टलवरचं ते तो फोटो असणार आहे. त्यानंतर दुसरा असणार आहे दुस बी मधला महावाचन चळवळीचा, त्यानंतर तिसरा असणार आहे शासकीय कार्यक्रम कार्यक्रमाचा सहभाग, चौथा असणार आहे शाळास्तर विविध समित्यांचा, पाचवा असणार आहे विद्यांजली पोर्टल, सहावा असणार आहे शासकीय यंत्रणेस माहिती वेळेत सादर करणे, सातवा असणार आहे पर्यावरण विषयक जनजागृतीचा, आठवा फोटो असणार आहे विद्यार्थी अभिलेखाबाबत, नववा असणार आहे कर्मचारी अभिलेखे, त्यानंतर दहावा असणार आहे शालेय दप्तर साहित्याचे जतन, अकरावा असणार आहे शालेय परिसर, बारावा असणार आहे पटनोंदणी गळतीसाठी केलेले प्रयत्न, त्यानंतर तेरावा असणार आहे रजेवर व रिक्त पदाच्या कार्यभार विभागणी, चौदावा असणार आहे पात्र विद्यार्थी लाभार्थ्यांची शिष्यवृत्ती आणि पंधरावा असणार आहे नवभारत साक्षरता सर्वेक्षण. तर सेक्शन बी मध्ये मित्रांनो एकूण पंधरा फोटो आपल्याला तिथे तयार करावे लागणार आहे अशा पद्धतीचे. त्यानंतर शेवटचं जे सेक्शन आहे त्यामध्ये आपल्याला पहिला जो फोटो लागणार आहे तो असणार आहे विषयनिहाय विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती साध्यता, दुसरा लागणार आहे पाचवी ते आठवी पाचवी आणि आठवी शिष्यवृत्ती, त्यानंतर तिसरा लागणार आहे स्वच्छता मॉनिटर मधील मागील वर्षाची कामगिरी व सहभाग, त्यानंतर चौथा लागणार आहे विविध स्तरावरील स्पर्धा परीक्षा सहभाग, पाचवा असणार आहे विविध स्पर्धाचे आयोजन, सहावा असणार आहे शालेय विद्यार्थी उपस्थितीचे प्रमाण, सातवा असणार आहे ऐतिहासिक वास्तू जतन वैज्ञानिक दृष्टिकोन, आठवा असणार आहे भाषा विषयक क्षमतांची स्थिती, नववा असणार आहे क्रीडा क्षेत्रातील नैपुण्य, दहावा असणार आहे विद्यार्थी अध्ययन संपादन पातळी आणि अकरावा असणार आहे विविध शिष्यवृत्ती योजना लाभ. तर असे एकूण तीन सेक्शनमधील ए सेक्शनमध्ये बारा फोटो, बी सेक्शनमध्ये पंधरा फोटो आणि सी सेक्शनमध्ये अकरा फोटो असे एकूण अडतीस फोटो मित्रांनो आपल्याला तयार करायचे आहे या यादीनुसार. तर मित्रांनो अपेक्षा आहे आपल्याला ही यादी समजलेली असेल किंवा हे फोटो कोणकोणते आपल्याला लागणार आहे हे सुद्धा समजलेलं असेल. मागच्या व्हिडिओमध्ये मी प्रत्यक्ष फोटो कशा पद्धतीने मी मी तयार केलेले आहे ते आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे आणि त्या पद्धतीने आपल्या शाळेवर ज्या काही सुविधा आहे त्यानुसार आपल्याला ते फोटो तयार करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी ही यादी आपल्या जवळ ठेवा. याची हे जे यादी आहे मित्रांनो, ही G P D F आहे यादीची, याची डाउनलोड लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. आणखी काही जर समस्या असेल तर मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी नक्की आपल्या कॉमेंटचे उत्तर देणार आहे. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असाच एका नवीन माहितीसह नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.